नमस्कार, मी दिनेश साळवी, मनसे चारकोप विधानसभा विभाग अध्यक्ष. चारकोप विधानसभेतील A C road, new link road या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नलजवळ बरेच छोटे छोटे लहान लहान तीन चार चार पाच वर्षाचे लहान लहान मुलं भीक मागत असतात आणि त्यांच्यासोबत आणि काही महिलाही भीक मागत असतात. अशा वेळेला जर ग- गाड्यांमध्ये जर लहान लहान मुलं, महिला असेल तर हे लोक त्यांना अति नाहक त्रास देत असतात. आणि अशा वेळेला जर गाडी, अजून एक आहे की अशा वेळेला गाडी खाली अगर एखादा लहान मुलगा आला, कोण आला आणि अपघात झाला, कदाचित तो दगावला, तर याला दोषी कोण? जॉईंट सी पी असताना अ, वि- विश्वास नांगरे पाटील साहेबांनी एकदा ट्विट केलं होतं की अशा ठिकाणी जे सिग्नलवरती जे भिकारी आहेत त्यांच्यावरती स्थानिक पोलीस कारवाई करतील. परंतु चारकोप चारकोप विधानसभेमध्ये कांदिवली आणि क- चारकोप अ, ठिकाणचे पोलीस या ठिकाणी त्यां अंमलबजावणी करत नाही आहेत. हे लहान मुलं जे भीक मागायला येतात सिग्नलवरती खूप नाहक त्रास देत देत असतात. याच्याबद्दल मी अ, दोन दिवसापूर्वी सी पी साहेबांना तक्रार केलेली आहे. जर ताबडतोब यांच्यावरती कारवाई झाली नाही आणि एखादा कोणी लहान मुलगा जर भिकारी पोरगा जर दगावला, याला सर्वस्व जबाबदार पोलीस प्रशासन असेल. धन्यवाद.
इकडे हो भाऊ. इकडे ठीक आहे.
हे जे आहे ते आता ठेवा, जाऊ दे, बोलू दे आता ते.
हजार रुपये बोलतो, हजार रुपये निघाले बोलतो.
हा, चोरी चोरी करून गेली.
आता बोले आम्ही नाही घेतलं, कुठून आले?
कोणी काढून दिलं तुला पैसे?
मोबाईल कुठून काढला? मोबाईल
मोबाईल नाही काढला.
मोबाईल कुणाकडे भेटला मग?
दादा, दादा.